राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याबद्दल शहर भाजपच्या वतीनं शोक व्यक्त करीत दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर विरोधक आक्रमक झाले असून त्यांनी या सरकारच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्याचा इशारा दिला. दरम्यान याबाबत शहर भाजपानं रविवारी भर पावसात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करताना पुतळा कोसळण्यासाठी कारणीभूत असलेल्या लोकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी महाराजावरती राजकारण करणाऱ्या पक्षाचा, छत्रपती शिवाजी महाराजावरती राजकारण पक्ष करणाऱ्या पक्षाचा धिक्कार असो, धिक्कार असो. राजकारण करणाऱ्या पक्षाचा धिक्कार असो.
यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले की पुतळा पडला म्हणून आम्ही इथं शोक व्यक्त करत असून दोषींवर कारवाई व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. परंतु विरोधक या प्रकरणाला वेगळं वळण देऊन राजकारण करत असून महाराष्ट्रात अशांतता माजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अफजल खानाच्या उर्साला विरोध न करणारे, विशालगडाच्या अतिक्रमणावर न बोलणाऱ्यांनी आम्हाला शिवभक्ती शिकवू नये, अशा संवेदनशील प्रकरणावर राजकारण न करता एकत्रित आलं पाहिजे असं ते म्हणाले.
इथं करण्यात आलं. सगळ्यात महत्त्वाचं की सर्वप्रथम जो पुतळा पडला त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो, अतिशय शोक व्यक्त करतो की अशी गोष्ट महाराष्ट्रात होऊ नये यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि याच्यात आमची मागणी अशी की याच्यात जे दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई व्हावी, जेणेकरून अशा गोष्टी परत होऊ नये. ही गोष्ट अतिशय लाजिरवाणी आहे. पण काही पक्ष काही दिवस झालं याच्यात वेगवेगळ्या पद्धतीने राजकारण करतायत आणि त्यांना कुठंतरी हे प्रकरण पेटवायचं आहे आणि महाराष्ट्रात अशांतता निर्माण करायची, अशा पद्धतीने जे राजकारण चालू आहे या राजकारणाला आमचा विरोध आहे. शिवाजी महाराजांच्या नावाने कुणीही राजकारण करू नये ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
या आंदोलनात राजकुमार पाटील, विशाल गायकवाड, श्रीकांत घाडगे, विजया वड्डेपल्ली, इंदिरा कुडक्याल, मंजुषा मुंडके, जय साळुंके, राम मुटकिरी, श्रीनिवास कर्ली यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.